नमस्कार मंडळी, आपण पारू मालिका बावीस मेच्या भागामध्ये काय झालं ते पाहणार आहोत. नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अहिल्या ऑफिसला जाण्यासाठी रेडी झालेल्या असतात आणि दारामध्ये येतात, तर दिशाचं लक्ष पारूच्या घराकडे जातं आणि तिथे आदित्य मांडव घालत असतो. मग ती बोलते की सासूमामा पाहिलं का, किर्लोस्कर ग्रुप ऑफ कंपनीचा सी ई ओ कसा मांडव घालतोय मेडच्या याच्यामध्ये. हां, मान्य आहे मला की तुम्ही गरीब श्रीमंत असं काहीही मानत नाही, पण हे चांगलं वाटतं का? ही जर गोष्ट मीडियापर्यंत गेली तर बदनामी आपलीच होणार आहे ना. अहिल्या दिशाला बोलते की तुला म्हणायचं तरी काय आहे, आदित्यला मर्यादा माहिती आहेत त्याच्या काय मर्यादा आहेत ते, आणि पारूने खूप काही केलेलं आहे आमच्यासाठी, तर एवढं करणं तर कर्तव्यच आहे आमचं. पारूच्या दारासमोरच बसलेला असतो आणि तिथेच त्याला स्वप्न पडतं की ती गावाकडची मुलगी आलेली आहे आणि ती विचारत आहे की प्रीतम सर कुठे आहेत म्हणून. तर प्रीतम बोलतो तू आली आहे? ती म्हणते हो हो मी आली आहे, खूप वाट पाहायला लावली ना तू मला. तो बोलते हो हो. मग तो म्हणतो तुझं नाव सांग ना. ती बोलते थांब मी तुझ्या कानामध्ये सांगते, आणि हग केल्यासारखं म्हणजे सीन दाखवतात हग केल्यासारखा, पण ॲक्च्युअलमध्ये त्याने शेळी धरलेली असते. आणि इकडून गणी ओरडत असतो, प्रीतम सर सोडा ना, तिचा दम गुदमरण ना, सोडा ना तिला, सोडा. आणि मग प्रीतम शेळीला सोडतो, म्हणजे तिला सोडतो आणि मग गणी गणीला म्हणतो की तुला आठवते आहे का ती नंबर माहिती आहे का तुला, ती हे नंबर कोणाचा आहे, फोन नंबर दे म्हणून. तर मग फोन लावतो आणि बोलतो की तिला मी ना क बँकेमधून बोलत आहे, तुला लाईफटाईम सर्व्हिस पाहिजे आहे का? तर ती बोलते नाही पाहिजे. तर ठेवून देतो फोन आणि परत तसंच बसलेला असतो. त्याला फोन केलेला असतो अहिल्याने आणि लवकर घरी ये असं म्हणतो. तो म्हणतो हो हो आई आलो. मग घरी गेल्यानंतर हा बोल ना आई काय झालं? तर मग अहिल्या म्हणते तू काय करतोय? तर तो काय नाही, पारूचा साखरपुडा आहे ना त्याचीच तयारी करतोय. मग अहिल्या म्हणते की तू कंपनीचा सी ई ओ आहेस तर तुला जबाबदारी माहिती आहे ना, त्याच्यासाठी आपल्याला लग्न, वाढदिवस, मुंज जे काय असतात ना ते आपल्याला टाळावं लागतं, तरच हे असं साम्राज्य उभं राहतं, नाहीतर काही उपयोग नाही आहे हे काम करण्याचा. आणि तुला तुझी जबाबदारीची जाणीव करून द्यायची मला गरज नाही आहे. मग माहिती आहे की पारूने आपल्या घरासाठी खूप काही केलेलं आहे, पण आहेत ना दुसरे लोकं काम करण्यासाठी, तू का तिथे काम करतोय, तू तुझ्या कामावर कॉन्सन्ट्रेट कर ना. तर मग आदित्य बोलतो हो आई चुकलं माझं, मी काम करतो. मग ते बोलते तुझं जी एक डील होती ती झाली आहे का? तर मग आदित्य म्हणतो साखरपुडा होता म्हणून मी कॅन्सल केली, उद्या यायला सांगितलेलं आहे. मग अहिल्या त्याला म्हणते असं काहीही जमणार नाही आहे, तुला कंपनीचा ओनर म्हणून तुला सगळे कामं नीट करावे लागतील. तो बोलतो हो आई, सॉरी, चुकलं माझं. आणि तिथे सीन चेंज झालेला.
पारू रेडी झालेली असते साखरपुड्यासाठी आणि मग सावित्रा म्हणते, झालं का ग पारू बाळा, चल ना लवकर. पारू येते आणि सावित्रा म्हणते, तुला नजर नको लागायला गं, खूप छान दिसतीयस म्हणून. मग तेवढ्या तिथे बाबा येतात आणि म्हणतात, खरंच पारू खूप चांगली दिसतीये, वरून तुझ्या आईही दृष्ट काढत असेल म्हणून खूपच छान दिसतीये आणि हा घे गजरा माळ केसामध्ये.
हरीशही रेडी झालेला असतो. मग त्याला प्रीतम बोलतो की खूप छान दिसतोय पारू, तुला पाहून प्रेमातच पडेल म्हणून. आणि मग हरीशला बोलवायला एक मामा येतात आणि हरीश तिथून निघून जातो. मग प्रीतम म्हणतो की दादा चल ना, अरे जायचं आहे ना आपल्याला पारूच्या साखरपुड्यामध्ये, तू नाराज आहे का पारूचा साखरपुडा होत आहे म्हणून? तर मग आदित्य काहीच बोलत नाही, म्हणतो हां मलाही वाईट वाटते, आपली मैत्रीण होती खूप चांगली ना, तिचं लग्न होते तर मीही खूप जास्त अस्वस्थ आहे, पण खूप कमी काळात तिने आपल्याला चांगली मैत्री मिळाली, चांगली मैत्रीण क कशी करायची हेही तिने मला शिकवलं, खूप चांगली आहे रे ती, पण आता ती निघून जाणार ना लग्न होऊन, मला पण खूप वाईट वाटतंय, चल लवकर म्हणून ते दोघेही तिथून निघून जातात. बोलवतात मुलगा आणि मुलगीला, तिथे पूजा होते त्यांची आणि पूजा झाल्यानंतर मग त्यांना उभे राहायला सांगतात. अहिल्याला म्हणतो तुला काही आठवतंय का गं? मग अहिल्या म्हणते हो, माझी साडी आहे जी तू फेकून दिली होती ना वरतून, ती साडी तिने घातली आहे, बघ तुझा किती आदर करते म्हणून ती असं बोलते. आणि मग पूजा चालू असताना भटजी बोलतात की एक सवाशीणबाई या. मग इकडूनच दामिनी पहिला नाही नाही करत असते. मग श्रीकांत अहिल्याला जा म्हणतो, अहिल्या जाऊन तिथं त्या दोघांचा औक्षण वगैरे करते आणि परत येते, बसते तिच्याच खुर्चीवर जाऊन. ते त्यांना अंगठी घालण्यासाठी सांगतात. मग हरीश पारूला अंगठी घालतो आणि पारू ज्यावेळेस अंगठी घेते हरीशचा हात हातामध्ये घेते, पण अंगठी खाली पडते आणि आदित्यच्या पायाजवळ गेलेली असते. अशाच नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.